त्याचा त्याशी पडला महाराज म्हणतात. आणि शेवटी यमाचा टोला आपल्या गांडीवर बसणार नाही महाराज. आबाजीने हवाली केला गाव, या धन्यात इसरलास नाव, आणि तलप आल्यावर ठाव, मग पळाव याचा कैसा किती मायबाप. जेव्हा तलप लागो बाकीची तेव्हा तुम्हा आम्हा सुखद कैची. म्हणून या साधनाची भीड तुम्ही धरू नका की मायबाप. साधन काम, क्रोध, लोभ, दम, मोह आणि मोह, अहंकार हे सहा विकार नाथ महाराज म्हणतात हे देहगावमध्ये विकार काढून टाका. अरे सहा जण राहतील एकीकडे, गाठ तुम्हा माशीच पडे, मग इकडे ना तिकडे कोण हलू देते की जी मायबाप. अरे तेथील मार्ग सपाट, विष्णू लोकी वाजवा घाट, नाहीतरी धुडगुडा वाट तुम्ही धावाल किरी मायबाप. म्हणून गवळी महाराज अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा, अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा,
होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा,
होऊ दे सामना तुझा आणि माझा, अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा,
सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा.
ओ हो हो. मावशी काल कार्यक्रम सोलापूरला,
म्हणत नाही ती कोणत्याही भाषेत माईकमध्ये, त्याला आवाज आला
काल कार्यक्रम सोलापूरला, मावशी गाडी पंक्चर झाली. संयोजकाला विनंती केली, गाडी पंक्चर झाल्यामुळे राहायची व्यवस्था करा. एका खोलीमध्ये व्यवस्था केली संयोजकांनी. महाराज ही गाडी पोळ्या हाणलेलं, आज कशा पोळ्याचा बेत होता बघा. एवढ्या लोकांना पोळ्या पुरणपोळी करायची म्हणजे काय सोपं नाही महाराज. आपल्या आमच्या घरातल्या बायका दोन माणसाचं पोळ्या करायचं म्हणल्यावर सणाला निम्मे हाणते त्या ठाणा ठाणा ठाणा. डाळ शिजली नाही, कणिक वाटायची आहे, ती काम करा, पोराला संडासला न्या, काही एक काम सांगते त्या मला. आणि एवढ्या गावाला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर महाराज नव्हे एकट्याचा खेळ, म्हणून जमविला मेळ हा जमेळ. आणि महाराज कार्यक्रमाची तिथं आमची संयोजकांनी व्यवस्था केली, एका घरात झोपायची. आता ही गडी पोळ्या खाल्ल्या नाही लागली घोरायला, मला जरा सवय सुमार आहे हो, मला झोप लागे ना महाराज. मग ते तिथल्या आजीला आवाज दिला, आजी. म्हणले काय हो महाराज? म्हणले आजीला, म्हणले आजी उशाला काय आहे का? आजी म्हणली कुठलं हो महाराज, 5 वर्ष झालं उशाच्या लग्नाला, अजून उशाला मुलबाळ काय नाही. म्हणजे आजी त्या उशाचं विचारत नाही, उशाला काय, त्या मावशीला एवढं गोठूळ आणून दिलं, मान वाकडी झाली आणि पाठच उठून निघून आलो. म्हणून अरे होऊ दे सामना तुझा,
होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा.
हो हो हो, तेथील मार्ग सपाट विष्णू लोकी वाजवा घाट, नाहीतरी धुडगुडा वाट तुम्ही धावाल किती मायबाप. करा भक्तीची कुळवाडी, धरा हरिनामाची गोडी, नाहीतर पायी पडेल तुमच्या 84ची बेडी. एका जनार्दनी कुळवाडी मोठा, त्यानं बाकी यस मारीला फाटा आणि उभा केला दरवंटा त्या कैलाशीचा किती मायबाप. म्हणून मंडळी हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव, हवाली केलाय.
माझ्या मनात आलं त्याला पोटान 5 फूट मागे सारखे. कशानं? पोटानं, लक्षात ठेवा. पण महाराज हे पोट जर करता एकदा वाढलं तर कमी होत नाही, तुम्हाला सांगतो माहितीसाठी, कमी होत नाही. त्यामुळे अगोदरच मापात ठेवा. का तर माझ्या आईचं दूध घट होतं म्हणताना पोट वाढलं. ज्याला कुणाला पोट आलं त्यांनी विचार करायचा आपल्या आईचं दूध घट होतं म्हणून आपल्याला पोट आलंय. मग हे मसरासारखी मशीन सुई गेल्यासारखी हो, किती बी सोन्याचा घास खाल्ला तर त्यांच्या तब्येतीमध्ये काय सुधारणा नाही होत. म्हणून हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला.
ए हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव.
हो हो हो, अरे तेथील मार्ग सपाट विष्णू लोकी वाजवा घाट, नाहीतरी धुडगुडा वाट तुम्ही धावाल किती मायबाप. एका जनार्दनी कुळवाडी मोठा, त्यानं बाकी असं मारीला फाटा आणि उभा केला दरवंटा कैलाशीचा किती मायबाप. पांडुरंग महाराज भालेवाडी एक जुना भारुडकार आहे मंडळी, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, चांगला भारुडकार आहे, शांत भारुडकर आहे. मध्ये मध्ये कंदील भडकल्यागत करतोय तो भाग वेगळा. असा उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको, वागू नको, माझ्या नादाला लागू नको.
ए उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको, उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको.
वीरेंद्र अरुण सुतार जरा कुठे आहेत बघायला मिळतील का? 51 रुपयाचं बक्षीस दिले, लय मोठी मागणी केली आहे महाराज. ती म्हणते ती डिहरी अजून हल्ली पाहिजे. कोण कशाची मागणी काय करीत आहे? मावशी डिहरी हलवायला काय नाही हो, त्या कडूची नजर लय वाईट आहे. हा आता ह्याची लय नजर वाईट आहे महाराज, उद्या दिवसभर मला लोळावं लागते, काय करायचं? तुमचा आभार आहे, धन्यवाद धन्यवाद.
अरे आनंद झाला माझ्या मनाला, बऱ्याच दिवसानं घावलाय र, घावलाय र, घावलाय र. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय र. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय र. तुझ्या बापाला सोडणार नाही, आनंद झाला माझ्या मनाला, बऱ्याच दिवसानं घावलाय र, घावलाय र, घावलाय र. त्याला असं खाली मागं वाकून बघायला म्हणजे लय अवघड आहे. ही डेरी म्हणतो माझ्या आईचं दूध लय घट होतं म्हणतो. लगा तुला खायच कळत नाही ते सांगेल. काय बी खाताय व, मग ढेरी वाढणार का नाही? पचनक्रिया होत नाही ह्याला. खाल्लं का ढंगाळ्या करून होते का ह्याच्या. आणि मग तू माझ्या आईचं दूध घट्ट म्हणून मला ढेरी आली आहे. काय बी सांगता कसं आहे?
हलवून दाखवू की जरा, हलवून दाखव.
अरे मूळ नाही शेंडा काय म्हणावे यार मोठ्या गुंडा. शास्त्र भांडती खंड विखंडा, पाण्याने विस्तव पेटला रे भाई, अन कोणाशी सांगावे काय. हे बघा आता फ्रेश बसा सगळं बरं का, आता कार्यक्रम एक नंबर होणार आहे. परवा सोलापूरला गेलतो भारत महाराज, कार्यक्रम चालू झाला, पहिल्या गणालाच मावशी समोर आलेली झोपायला लागली बघा. आणि कशी झोपताना निस्ती झोपत नव्हती. अशी मी म्हटलं जवळ गेलो मावशी, मावशी नेमकं झालंय काय तुम्हाला, झोपाय काय झालं? आता तर भारूडला सुरुवात झाली आहे, तुम्ही झोपाय काय लागलाय? नाही बाबा म्हणली, तुझं भारूड चालू झालं म्हणून घराला कुलूप घालून आले म्हणली.
नीट बसले बघती म्हणजे हिथनं हिथनं बघायला लागले. बोला बोलणे बोले जागे बाहेर आत निजेले, कैसे घरात घरकुल केले, मेनो अंधार ना उजडले गा. बाहेरनं बी जाग राहावा, आतनं बी जाग राहावा आणि भारुडाचा आनंद घ्या. महाराज इथं म्हणतात, अरे मूळ नाही शेंडा, काय म्हणावे या गुंडा, शास्त्र भांडती खंड विखंडा, आणि पाण्याने विस्तव पेटला अरे भाई, कोणाशी सांगावे काही. अरे शून्य होते तिथे झाले एक. नुसतं ओरडून मारेन तुला. शून्य होते तिथे झाले एक, आणि एक पाहता दोन झाले, अलक्ष लक्ष देख. अरे पुरुष नाही स्त्री नाही, नाही काही आकार. काहीच नव्हतं का? आणि तो आता आलाय माझ्या आईस लय घट होतं म्हणतो, मग माझी ही वाढली म्हणतो.
जाऊ दे, सोडून दे मर्दा, काय ते.
तीनदा सांगतोय आणि आता म्हणतो सोडून दे मला. आणि माझ्या डिहीवर असा गरगरत नाही करतो. आणि शड्डू कुठं मारावं पैलवानानं सांगा बरं मला. पैलवान शड्डू कुठं मारावं भारत मला?
शड्डू मारलाच नाही रे.
हा हे असं करतो पैलवान. आता गाव पैलवानाचं आहे, पैलवानाला माहित आहे शड्डू कुठं मारायचा. हे असा भाग मारतो. अशा तुला भेट असतो समोरचा पैलवान. हा अशा तुला समोरचा पैलवान भेट नसतो रामभाऊ. तिथं कुस्ती फळात गेलाय नाही, बोकांनी बसले उठत नाही लवकर. इथं माझ्या पुढे येऊन शड्डू मारायला लागलाय. अरे पुरुष नाही स्त्री नाही, नाही काही आकार, आणि पाहता पाहणे बुडून गेले ते ते कैसा हो निराकार. घरोघरी ब्रह्मज्ञान कोण तया पुसे, आणि एका जनार्दन.